नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्टार प्रवाहावरील मालिकेतील अभिनेत्रींचे खरे कुटुंब. त्याआधी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, पाहूयात अबोली या मालिकेमध्ये अबोलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच गौरी कुलकर्णी. गौरीची आई शिल्पा कुलकर्णी. गौरीचे वडील सुहास कुलकर्णी. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये ईशाची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अपूर्वा गोरे. अपूर्वाचे वडील, अपूर्वाची आई. शुभविवाह या मालिकेमध्ये भूमीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच मधुरा देशपांडे. मधुराचे पती आशय गोखले. मधुराची आई वैजू देशपांडे. लग्नाची बेडी या मालिकेमध्ये सिंधूची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच सायली देवधर. सायलीची आई, सायलीच्या बहिणी सिद्धी आणि कल्याणी देवधर आणि सायलीचे पती गौरव बुरसे. रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये दीपाची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच तनिषा विशे. तनिष्काचे वडील अशोक विशे. तनिष्काची आई कविता विशे. ठिपक्याची रांगोळी या मालिकेमध्ये अपूर्वाची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर. ज्ञानदाची आई मेदवानी रामतीर्थकर. ज्ञानदाचे वडील अनिल रामतीर्थकर. पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये नवीन पिंकीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच आरती मोरे. आरतीचे पती अरविंद दिवाळे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. जुईचे वडील केतन गडकरी. जुईची आई नेत्रा गडकरी. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील अभिनेत्री प्रिया मराठे.
प्रियाचे पती शांतनू मोघे. आई कुठे काय करते या मालिकेमध्ये अरुंधती यांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री म्हणजेच मधुराणी गोखले. मधुराणी यांचे पती प्रमोद प्रभुलेकर. मधुराणी यांची मुलगी स्वराली प्रभुलेकर. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील कोणती मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला जरूर एकदा सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.